Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला ना कांदा खोबऱ्याचा मसाला दाखवणार आहे, वाटण दाखवणार आहे तुम्हाला. तुम्ही हे चिकनला, मटनला वगैरे वापरू शकता. कडधान्याची भाजी जसं चण्याची भाजी, वाटाण्याची उसळ वगैरे ह्याला पण तुम्ही यूज करू शकता. तर त्याच्यासाठी मी काय घेतलेले आहे बघा, पहिले हे 2 मोठे कांदे घेतलेले आहेत. इथे मी 1 इंच अद्रक घेतलेले आहे, 4 हिरव्या मिरच्या, 8-9 लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर आहे इथे, अर्ध्या वाटीतलं पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, हे असं हे करून कात्रे करून, आणि अर्धा वाटी अर्धी कवड ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि ही आपली काळी मिरी आहे. तर हे वाटणाला एवढा मसाला लागणार आहे आणि हे वाटण माझं 5 ते 6 दिवस मला जातं. तुमच्या क्वांटिटीवर आहे, तुमच्या घरात किती माणसं आहेत ते तुम्ही तसं हे करू शकता. जर 4 हे करायचे असेल, 5 कांदे घ्यायचे असेल तर तुम्ही 1 नारळ घेऊ शकता त्याच्यासाठी आणि अर्धा वाटी सुकं खोबरं घेऊ शकता. तर ते तुमचं वाटण 8 किंवा 10 दिवस चालू शकतं. तर हे तुम्ही चिकनला, मटनला पण वापरू शकता. तर चला मी तुम्हाला दाखवते हेच कसं प्रोसेस आहे ते. तर मी इथे आता पहिल्यांदा कढई ठेवलेली आहे आपली. ह्याच्यात मी आपले हे 2 मोठे कांदे चिरून घेतले होते, ते ह्याच्यामध्ये टाकते. मिरची अद्रक आधी टाकायचं नाही, कांदा थोडासा आपल्याला गुलाबी कलरवर परतून घ्यायचा आहे. तेल घातले मी 1 चमचा एवढं आणि हे परतवत राहायचे 5 ते 6 मिनिटं. कांदा आपला चांगला व्यवस्थित असं कांदा सोबत चिरून घ्यायचा आहे, बारीक नाही चिरायचा आहे आपल्याला. असं चिरून घ्यायचं आपल्याला. हे पूर्ण सुट्टा झाला आपला कांदा. तेलात चांगला आपण परतून घ्यायचं आहे. तेल टाकलेलं आहे मी ह्याच्यात. 5 ते 6 मिनिटं आपण हा कांदा व्यवस्थित जरा परतून घेऊ आपण. नंतर बाकीचे साहित्य एक एक करून टाकायचे, मी तुम्हाला पुढे दाखवते. पहिल्यांदा कांदा आधी पहिल्यांदा व्यवस्थित भाजून घेते मी तेलामध्ये.
तर इथे आपला बघा कांदा आता मस्त नरम झालेला आहे, गुलाबी कलरवर झालेला आहे. त्याच्यात हे अद्रक, मिरची आणि लसूण टाकून घेऊ आपण आधी. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला 8 ते 10 दिवस, 15 दिवस हा मसाला छानपैकी टिकतो. तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवा आणि जेव्हा तुम्हाला करायचं असतं त्याच्या आधी 1 ते 1.5 तास आधी बाहेर काढून ठेवायचं. आपला कांदा व्यवस्थित भाजून झाला. आता हे मी सुक्कं खोबरं जरा टाकते याच्यात. तुम्ही किसून घेतलात तरी चालेल, माझ्याकडे किसलेलं नव्हतं म्हणून आता मी असं हे कात्रे करून टाकलेत खोबऱ्याचे. याला 1 मिनिट एवढं थोडं परतून घ्यायचं आपण व्यवस्थित. सुकं खोबरं थोडंसं तेलामध्ये आपलं व्यवस्थित भाजलं पाहिजे. कांदा आपला चांगला हे झालेला आहे, सुकं खोबरं पण. आता मी हे ओलं खोबरं आपलं आहे, अर्धी कवड घेतलेली मी. कांद्या खोबऱ्याचं वाटण करताना कांदा कमी घ्यायचा आहे आपल्याला, एवढं लक्षात ठेवा. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आपली ही काळी मिरी टाकते मी. हे परतून घेते. आता मी कोथिंबीर टाकते. आणि हे वाटण थंड झाल्यावरच मिक्सरला लावायचं आहे.
गॅस मी ते बंद केलेलं आहे. हे वाटण आता आपलं थंड होऊन द्यायचं आहे. व्यवस्थित मस्त बघा, मस्तपैकी भाजून झालेलं आहे. आता छान थंड पण झालेलं आहे. तर आता मी मिक्सरला लावून घेते. मी वाटून घेते आणि ह्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे आपल्याला. तर थोडंसं मी ह्याच्यात पाणी टाकून घेते आणि आपलं वाटण वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. हे बघा, मस्तपैकी आपलं हे वाटण असं छानपैकी वाटून झालेलं आहे. हे आता मी हे करून ठेवणार आहे, एका स्टीलच्या डब्यामध्ये पॅक करून ठेवणार आहे आणि डब्बा हा फ्रीझरमध्ये ठेवणार. जेव्हा मला लागतो तेव्हा मी काढणार. चला तुम्हाला दाखवते. हे बघा, आपलं मस्तपैकी कांद्या खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही हे मस्तपैकी असं वाटण तयार करून ठेवा आणि त्याच्यामध्ये चिकन, मटण, कडधान्याचे भाज्यांची उसळ, वाटाणा, चणे वगैरे, छोल्याची भाजी तुम्ही ह्या मसाला वापरून करू शकता. हे असं वाटण करून बघा तुम्ही. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. हे कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे. कांदा खोबरा वगैरे सगळं घातलेलं आहे मी. कांदा, खोबरा, हिरवी मिरची वगैरे सगळं घालून मी हे वाटण वाटून ठेवलेलं आहे. हे 8 दिवसासाठी वाटण. असं वाटण तुम्ही तयार करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा.